ध्वज केले सॅल्यूट सॅल्यूट. पीछे मुड़.
या ठिकाणी आता पाठीमागे सुद्धा व्हिडिओ शूटिंग चालवले आहे. तो आमचा माजी विद्यार्थी सचिन टोपले यांनी सुद्धा हे व्हिडिओ शूटिंग करून नंतर आपल्या युट्यूब चॅनलला ते दाखवणार आहे. त्यांचंही आभार.
नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे पंधरा ऑगस्ट. तुम्हाला पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. चला आज आपण निघालोय शाळेत शाळेत जाणार आहे आता चनिशेटी विद्यालयामध्ये आणि दीदीच्या शाळेत. चला तर
जिसके खातिर कसम है हमको अपना शीश कटा देंगे, कितना भी। धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर वसंत पाटील साहेब आणि सचिन टोपले साहेब यांचे देखील या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत.
ज्यांना त्रास होतोय त्यांनी तिथंच खाली बसा मांडी घालून.
देशाचे प्रतीक तिरंगा नभी लहरूया उंचच उंच, जय हिंद जय भारत या देश या जयघोषाने गरजू दे सारा आसमंत. तसेच आजच्या कार्यक्रमाचे ध्वजारोहण मान्य श्री बी एस किल्लेदार साहेब यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते.
कोड विश्राम, कोड सावधान, हिलो मत, सामने देख. श्रीमान जी, आजच्या ध्वजारोहण आपण करावे विद्यालयाच्या वतीने विनंती करते.
स्क्वाड ध्वज केले सैल्यूट सैल्यूट. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की, वंदे वंदे.
जय जय मातरम मातरम. कदम सर आणि राठोड सर येऊया म्हटलं, कारण वेगळं तिथं कायम घेतोय, यावेळी इथलं
श्रीमान जी, परेड शुरू करने के लिए अनुमति चाहती हूँ.
हा हा, नाही, असू दे की, चांगलं झालं.
तुमच्या इथलं घेऊया म्हटलं.
स्क्वाड विश्राम, स्क्वाड सावधान, स्क्वाड सज्ज, दाहिना सज्ज, सामने देख, स्क्वाड खुली लाइन चल, स्क्वाड निकट लाइन चल, स्क्वाड दो कदम दाहिना बाजू चल, स्क्वाड दो कदम बाएं बाजू चल, स्क्वाड दो कदम आगे बाजू चल, स्क्वाड दो कदम पीछे बाजू चल,
उपस्थितीमध्ये ज्यांच्या विचारानं, आचारानं, ध्येयानं जी आपली जी काही शाळा चालते ते आपले शाळेचे मुख्याध्यापक आर वाय मोरे सर, पर्यवेक्षक बी जी कांबळे सर, माझा सर्व शिक्षक स्टाफ, शिक्षक कर्मचारी यांचं मी आभार मानतो. त्यानंतर या ठिकाणी या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितीमध्ये ज्या कृषिकन्या आता आपल्या गेल्या खालच्या ग्रामपंचायतच्या कार्यक्रमाला डी वाय पाटील कॉलेजच्या त्यांचाही आभार मानतो. आणि ज्यांनी या ठिकाणी आता पाठीमागे सुद्धा व्हिडिओ शूटिंग चालवले आहे तो आमचा माजी विद्यार्थी सचिन टोपले यांनी सुद्धा हे व्हिडिओ शूटिंग करून नंतर आपल्या युट्यूब चॅनलला ते दाखवणार आहे, त्यांचाही आभार.
धन्यवाद.
त्याच्यानंतर या कार्यक्रमासाठी ज्यांनी सुंदर असं प्रास्ताविक केलं ते वाय एस सर, सूत्रसंचालन करणारे आमच्या विद्यार्थिनी रेश्मा मॅडम, संगीत विभाग डी व्ही सर, संचालन करणाऱ्या सगळ्या नववी अ च्या विद्यार्थिनी, सर्व तुम्ही विद्यार्थी, पालक या सर्वांचा आभार मानून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं मी जाहीर करतो.
घोषणा द्या जरा, घोषणा द्या, जावा घोषणा द्या. अरे घोषणा द्या की,
स्वातंत्र्य दिनाच्या म्हणा की,
अरे घोषणा द्या की.
अरे घोषणा द्या की.
हा
ए ए थांब रे, ए अरे व्हिडिओ चाललाय तुला ह्याला दाखवणार ना.
हो, चॅनलला माझ्या फेसबुकला याला सगळ्याला देणार. अरे घोषणा द्या की जरा, घोषणा द्या. ए घोषणा द्या की रे, घोषणा द्या. जय भारत माता के. अरे द्या की घोषणा द्या की, दहावीच्या ऐसा माध्यम घोषणा तरी द्या. हा अरे घोषणा तरी द्या. जय जय. अरे घोषणा द्या.
चला सचिन.
चला ओके, खाली या.